कृष्ण हरी मंडळी, माझं जीवन चरित्र मी थोडक्यात सांगतोय. मी जन्मतः अंध आहे आणि ज्यावेळेस मी जन्म माझा जन्म झाला त्यावेळेस माझे आई वडील खूप दुःखी झाले, कारण की आता माझ्या मुलाचं कसं होईल, काय होईल. तरी माझे आई वडील मला शाळेमध्ये टाकले. माझ्या आईवडिलांची खरोखरच माझ्या आईवडिलांची पुण्याई आहे. आज माझ्या आई आई वडिलांच्या पुण्याईमुळेच मी आज इथे बोलतोय, कारण की मी पण मित्र हो शिकलोय, थोडंफार काय होईना मी शिकलोय, म्हणून आज स्टेजवरती बोलण्याचा प्रयत्न करतोय, तबला वाजवतोय, गायन करतोय, शिक्षण झालेलं आहे माझं. म्हणून तुम्हाला सुद्धा मी एक तुमचा भाऊ म्हणून सांगतोय, आपल्या आईवडिलांना विसरू नका, आईवडिलांची काळजी घ्या. काही नाही मित्र हो, आई वडील हे श्रेष्ठ आहेत आपले, पहिले गुरु आई वडील. म्हणून मी आपल्या आईवडिलाच्या सर्वां सकाळच्या रामपाऱ्यात उठल्यानंतर सर्वप्रथम आईवडिलांचं दर्शन घ्या, एवढंच सांगतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद, धन्यवाद.